फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तुप्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
एवढा मोठा कोट्यावधीचा प्रकल्प करत असताना पन्नास हजार लोकसंख्येचं गाव असणाऱ्या गावातून हा हायवे जात असताना त्या गावातल्या लोकांना काय विश्वासात घेत नाही? लोकप्रतिनिधी ह्या बाबचे आमदार असतील ते ज्या ज्यावेळी मांडतात त्यावेळी हायवेचे अधिकारी साईडला उभारून हसतात, म्हणजे गांभीर्याने घेतात. म्हणण्याचा उद्देश केंद्र सरकारने यांना अथॉरिटी दिल्या म्हणून खालचे जे आमदार खासदार किंवा आमदार मांडत असतील त्यावेळी ही अधिकारी साईडला उभारून हसतात आणि परफेक्ट प्लॅन म्हणजे काय प्लॅन आहे ते दाखवत नाही. आज आम्ही शिवसेना आणि काँग्रेसच्या वतीने इशारा देतो की यानंतर पुढचं आंदोलन आमचं हायवे रोको असणार. तत्पूर्वी एक गेले खासदार कोणीकडे म्हणून एक बोर्ड लावणार आहे, कारण खासदारांची जबाबदारी आहे. हा प्रश्न केंद्रात मांडायचा असतो. खासदारांनी या भागच्या खासदारांनी पन्नास हजार लोकसंख्येच्या गावातल्या खासदारांनी लोकांची काय अडचण आहे ती केंद्रात मांडायला पाहिजे होती. आणि मला वाटतं आम्ही दोन वेळा निवेदनं दिली, त्यावेळी इथल्या लोकप्रतिनिधींनी खासदारांनी केंद्रात मांडून हा प्रश्न संपवायला पाहिजे होता. त्यांचं त्यांनी अजिबात या प्रश्नाकडे गांभीर्याने बघितलेलं नाही. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारचा निषेध आणि गेले खासदार कोणीकडे असा फलक आम्ही लावणार आहे. आणि त्यानंतर आम्ही काँग्रेस आणि शिवसेना मिळून उग्र आंदोलन म्हणजे हायवे रोकोचा आमचा विषय आहे तो आम्ही करणार, जेणेकरून संपूर्ण गाव आम्ही आणून हायवेवर बसवणार. कारण हा पूल तुम्ही पाच मिनिटं थांबला तर किती वाहतुकीची कोंडी होती. आणि आता तर माळीवाडा आपलं तावडे हॉटेलचा आणि गोल्डस्टारचा पुलाची उंची वाढवण्यासाठी ते पाडणार आहे. त्यानंतर या ब्रिज खाली प्रचंड वाहतुकीचा ताण पडणार आहे. पोलीस खात्याला माझी विनंती आहे की तिथला जे वाहतुकीचे पोलीस आहे ते या भागामध्ये सतत लावा. लोकांची गैर गैरसोय करू नका. विकास झाला पाहिजे आमची पण भूमिका आहे, पण विकास करत असताना ज्या त्या भागातल्या लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. केंद्र सरकारला माझा इशारा आहे की विकास करा, कोट्यावधी रुपयाचा विकास करा, पण करत असताना त्या त्या भागातल्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे आणि विकास करा. ही आमची भूमिका आहे. पुढचं आंदोलन आम्ही बसून शिवसेना आणि काँग्रेस मिळून आम्ही उग्र आंदोलन करणार.